पवार असं बोलले की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता. पवारांनी तुमच्यावर आरोप लावला ना आता एवढ्यात की तुम्ही चुकीचा इतिहास सांगता.
नाही, नाही नाही मग पवार साहेबांना मान्य आहे का महाराजांना लुटारू म्हणणं?
हा.
पवार साहेबांना महाराजांना लुटारू म्हणणं मान्य आहे का? माझा सवाल आहे.
म्हणजे ज्यांनी कुणी आणला तेच लुटारू होते ना मुळात.
नाही, बरोबर. तेच लुटारू होते. मुघली सत्ता ही त्यांचं मूळ तेच होतं म्हणजे.
हे तर सगळ्यांना मान्यच करावं लागेल. आता ज्याला मान्यच करायचं नाही तर त्यांना मी नमस्कार करेन की बाबा चला ठीक आहे, तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा.
बरोबर.
तसं इथं ज्या वेळेला जी गोष्ट मुळात त्यांची नव्हती, त्यांनी कमावलेली नाही, म्हणजे ज्यांची या भूमीवरती मालकीच नाही समजा, त्यांनी ती मालकी प्रस्थापित करून शेतकऱ्यांच्याकडनं सारा वसूल केला, ती लूट नाही का मग त्या अर्थाने?
हम्म. हम्म. 100% लूट आहे.
हा तो मुद्दा आहे. आणि म्हणून मुघलांनी तसंच वर्णन केलं त्या सगळ्या प्रक्रियेचं. त्यांचीच री इंग्रजी इतिहासकारांनी ओढली आणि त्यांचीच री वसाहत काळामध्ये त्यांच्या शिक्षण क्रमातून ज्यांचं शिक्षण झालं आणि आपल्याला त्याचं काही वाटलं नसं झालं ना, इतके अंगवळणी पडलं आपल्याला.
हो.